नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 एप्रिल साधारणतः सायंकाळचे 6:30 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री तसेच येणारे काही दिवसांमध्ये राज्यातील हवामान कसं राहील याबाबतचा अंदाज. पण चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला दररोज हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील त्यासुद्धा तुम्हाला वेळोवेळी पोहोचत राहतील. सुरुवात आपण तापमानापासून करूयात. आज अकोला येथे 42 अंश सेल्सिअस, अमरावती 41.4, बुलढाणा 37.6, ब्रह्मपुरी 42, चंद्रपूर राज्यातील सर्वाधिक 42.6, गडचिरोली 41, गोंदिया 40.5, नागपूर 41.3, वर्धा 42, वाशिम 41.4, यवतमाळ 42.2. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये अहमदनगर 38.2, सोलापूरमधील जेऊर 42, कोल्हापूर 39, महाबळेश्वर 33.2, मालेगाव 42, नाशिक 36.8, पुणे 39.1, सांगली 40.8, सातारा 39.8, सोलापूर 42.4. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 38.6, बीड 40.3, नांदेड 41.2, परभणी 41.7, उदगीर 39.6. त्यानंतर मुंबई आणि कोकणाचा भाग पाहिला तर अलिबाग 30.7, डहाणू 33.9, हर्णे 31.6, कुलाबा 31, सांताक्रूज 33.5 आणि रत्नागिरी 33.5. तर राज्यात अशा प्रकारे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सोबतच कोकणात जरी तुम्हाला नसेल दिसत तापमान वाढलेलं तरीसुद्धा अंतर्गत कोकणात, कारण हे जे काही तापमान आहे ते किनारपट्टीच्या भागातील आहे, अंतर्गत कोकणातही तापमान हे खूप जास्त पाहायला मिळते. सॅटेलाईट इमेज पाहिली तर आजही जसं आपला अंदाज होता त्याप्रमाणे चंद्रपूरच्या दक्षिण भागात पावसाचा ढग विकसित झालेला आहे. साधारणतः राजुरा, बल्लारपूर याच्या आसपास हा गडगडाटी पावसाचा ढग आहे आणि याच्या आसपास थोडासा पूर्वेकडे सरकत हा पाऊस देणार आहे. बाकी पुणे, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. नांदेडमध्ये थोडेसे ढग आहेत, नागपूर आणि भंडाऱ्यामध्ये ढग आहेत, पण सध्या तरी राज्यात विशेष अशा पावसाचे ढग कुठेही दिसत नाहीत. मात्र येणाऱ्या दिवसांमध्ये राज्यात विविध सिस्टम सक्रिय होणार आहेत. सध्या एक कमी दाबाचा पट्टा किंवा हवेची द्रोणीय स्थिती मराठवाडा, विदर्भाच्या आसपास सक्रिय आहे, पण ही स्थिती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह नाही. पण येणाऱ्या दिवसामध्ये हा कमी दाबाचा पट्टा थोडासा जास्त सक्रिय होईल. सोबतच पश्चिमी आवर्ताची ट्रपसुद्धा अशा प्रकारे खाली सरकलेली पाहायला मिळेल आणि ज्यामुळे या पावसामध्ये गारपीटचा धोकासुद्धा राहणार आहे.
आणि पूर्वेकडून खास करून बंगालच्या उपसागरातून या वेळेस खूप जास्त प्रमाणात बाष्प येईल. सुरुवातीला हा पाऊस विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिण भाग किंवा उत्तर महाराष्ट्राच्या सुरुवातीच्या वरच्या भागांमध्येच राहील, पण तिथून पुढे जसे दिवस पुढे जातील तसा हा पाऊस अगदी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. गडगडाटी पाऊस, जोरदार वादळी वारे आणि गारपीट या पावसामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. जर आपण तारीखनिहाय पाहिलं किंवा जिल्हानिहाय पाहिलं तर उद्या धाराशिव, लातूर, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन हलकासा पाऊस होऊ शकतो, पण खूप मोठ्या प्रमाणावर खूप मोठ्या क्षेत्रावरती हा पावसाचा अंदाज नाही आहे आणि यातही स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. यानंतर जर आपण पाहिलं तर 6 तारखेला आपल्याला धुळे, नाशिक, जळगावचे उत्तरेकडील भाग असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव हे जे काही भाग आहेत या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस 6 तारखेच्या आसपास आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच 6 तारखेपासून हळूहळू बेळगाव, कोल्हापूरकडे सुद्धा जे काय वळीव पावसाचे ढग असतील ते हळूहळू दाटू लागतील आणि 7 तारखेला राज्यातील पाऊस थोडासा अधिक जोर पकडू शकतोय. हा 7 तारखेचा पाऊस जळगाव, धुळेचे अति उत्तरेकडील भाग असतील, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतोय. 7 तारखेनंतर जो काही पावसाचा जोर असेल तो अजून काहीसा वाढत जाऊन हा पाऊस या ठिकाणी मराठवाडाचा बऱ्याचसा भाग, त्यानंतर इकडे बेळगाव, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोलाचे काही भाग असेल, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये आपल्याला 8 तारखेच्या आसपास पाऊस विशेष करून जोराचा पाहायला मिळू शकतो आणि 7 तारखेपासून पुढे राज्यात गारपिटीचा धोका हा वाढत जाईल. त्यानंतर 9 तारखेला जर पाहिलं तर हा पाऊस अजून मराठवाडा विभाग तर सगळाच घेईल, पश्चिम विदर्भ असेल, पूर्वेकडील विदर्भाचे काही भाग असतील, त्यानंतर मध्य महाराष्ट्राचे पूर्वेकडील भाग जे आहेत त्यांना आपण दुष्काळी तालुके म्हणतो, त्या दुष्काळी तालुक्यांच्या आसपासही आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तिथून पुढे सुद्धा राज्यात पावसाची शक्यता टिकून आहे. त्याच्या ज्या अपडेट्स असतील येणाऱ्या दिवसांमध्ये आपण तुम्हाला कळवू, पण ते अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहूयात, पण त्या अगोदर तापमान काय राहील हे सुद्धा नक्की पाहूया उद्यासाठी. तरी इकडे नांदेड, चंद्रपूर, वर्धा, भंडारा गोंदियाचे दक्षिणेकडील भाग, गडचिरोलीचे काय भाग आहेत, तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. राहिलेल्या विदर्भामध्ये 40 अंश सेल्सिअसहून तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर लातूर, नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. खास करून सोलापूरमध्ये 42 राहील, मालेगावच्या आसपास 42 अंश सेल्सिअस राहील, जळगावच्या भागांमध्ये सुद्धा तापमान 41 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते.
यानंतर सांगलीकडे तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सातारा, पुण्याकडे सुद्धा हळूहळू तापमान 39 ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळेल. कोल्हापूरमध्येही 38-39 अंश सेल्सिअस आणि राहिलेले मग भाग असेल, नगरचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकणात जर पाहिलं तर किनारपट्टीला हे तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल आणि घाटाच्या आसपास हे तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस असेल आणि कोकणातील समुद्र किनारपट्टीपासून दूरचे जे भाग आहेत या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. हे तर झालं तापमानाचं. आता आपण पाहूयात की हवामान विभागाचे येणारे 4 दिवसासाठी काय इशारे आहेत. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 5 एप्रिल रोजीच नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे. तर यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. यानंतर 6 एप्रिल रोजीचा अंदाज पाहिला तर 6 एप्रिलला नंदुरबार, धुळे, नाशिक, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. तर वर्ध्यामध्ये उष्ण रात्र पाहायला मिळू शकते असा अलर्ट आहे. तर यवतमाळ, अमरावतीमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. यानंतर 7 तारखेचा इशारा पाहिलं तर 7 तारखेला हा पाऊस गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाहायला मिळू शकतो असा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. यानंतर पाचव्या दिवसासाठी म्हणजे 8 एप्रिलसाठी जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर विदर्भातील सर्वच <coughs> जिल्हे ज्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, नगर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. या ठिकाणी सोसाट्याचा वारासुद्धा वाहण्याची शक्यता आहे. तसेच सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात पूर्वमोसमी पाऊस म्हणजे मान्सून पूर्व पाऊस किंवा त्याला उन्हाळी पाऊस म्हणू शकता, आंबेसरी म्हणू शकता, तर तो सक्रिय होतोय. त्याच्यात जर आपल्याला दररोज अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.